फ्रेंड, शंकर पोळजी आमच्या गोंया खातीर. काल आमच्या सरकारान गोंयच्या टॅक्सीकारांक 2500 रुपयाचे लॉलीपॉप दिले. आतां 50 ट्रिपी जो कोण फास्ट मारतलो तेका हे लॉलीपॉप मेळटले आनी पयली 500 जे कोण कंप्लीट करतले तेंकां हे लॉलीपॉप मेळटले. लॉलीपॉप म्हणचें पडलें ना, म्हाका दिसता आमचे जे गोंयच्या सरकारान मंत्री बसल्यात आनी जे डिपार्टमेंटाचे गव्हर्मेंट ऑफिसर्स आहात ते आपणाक चड शाणे समजता कशें दिसता. मॅथ्स तुमकांच कळटा, मॅथ्स तुमकांच कळटा, आमी बाकीचे जे लोक आहात न्हू ते अनाडी. आं, आतां तुमी हे तांकां प्रोत्साहीत करता की रस्त्याचेर गाडये फास्ट चलया म्हणून आनी आक्शिनेत करा म्हणून. आतां हे 50 ट्रिपी कवर करपाक कितें गाडये फास्ट चलयतले आनी तेतून चुकोन जर खंयचो निरपराध टू व्हिलरवालो बाबडो तांकां डॅश लागून पडलो, मेलो, मोडलो जाल्यार सरकार जबाबदारी घेता? सरकार जबाबदारी घेता? हे तुमी रेस लायली मरे आतां, ही तुमी रेस लायली आतां. आतां जे तुमी एप हाडला न्हू कितें ते एप ते टॅक्सीकार ओपोज करताले. आतां ते कोणाचें पोट भरपाक एप हाडला तें आमकां खबर ना, खंयच्या राजकारण्याचें भरूंक हाडला काय खंयच्या बिझनसमॅनाचें पोट भरपाक हाडला तें आमकां खबर ना. पूण आयज जे ते एपाचे तुमी आतां जे कॅल्क्युलेशन जे दिलां न्हू, आतां पणजे टू वास्को एक 35 किलोमिटर आनी हे 35 किलोमिटराक म्हणटा तुमी 900 रुपया काय कितें तरी भाडें मेळटलें म्हणून. आतां ते 900 रुपयान ते एपाचेय कमिशन वयतलें, तेतून पेट्रोलूय लागतलें, मागीर थंय जर पार्कींग केली जाल्यार ते पार्किंगाचेय पयशे लागतले, कितें गाडी जर आयडल उबी रावली जाल्यार जर एसी आहा जाल्यार तेय पयशे लागतले. आनी तेतून जर कॅल्क्युलेशन जर करीत जाल्यार मॅक्स टू मॅक्स एक 300 रुपया उरता, मॅक्स टू मॅक्स 300 रुपया. आतां गोवा कितें मेट्रोपॉलिटन सिटी न्हू बाबा, कलकत्ता, बॉम्बे, मुंबय, कलकत्ता, मुंबय, बेंगलोर अशे जे सिटीज आहा न्हू ते बॅक टू बॅक तुमकां भाडी मेळटा, अशी बॅक टू बॅक काय भाडी मेळना. आनी आमचे गोंयचे लोकल काय टॅक्सीनी कोण तितले ट्रॅव्हल करिना. आतां गोंयान टॅक्सी कोण यूज करता? फक्त जे ट्युरिस्ट येतात ते कितें. आनी तेतून आतां तुमी जे हे आतां जे सगळे जे फायनान्शियल कॅल्क्युलेशन जे दिलां न्हू ह्या एपा खातीर, तेतून पळयत जाल्यार पोट भरता एप वाल्याचें मरे, पोट भरता एप वाल्याचें कितें. सो आयज म्हाज्या हिसपान जाल्यार सरकारान जे मंत्री बसल्यात न्हू हे आमचे गोंयकारांचे पोट भरपाक बसोंक ना, हे गोंयकारांच्या पोटाचेर पांय थेवपाक बसल्यात. हांव ते टॅक्सीकारांक सपोर्ट करतलो, कित्याक आमचे गोंयचे टॅक्सीकार ते आनी तेंच्यांनी हो ट्युरिजम धंदो सांबाळून थेयल्लो आहा आनी तेंच्या खातीर आयज जो ट्युरिस्ट येता तो ट्युरिस्ट येता. आयज जो ट्युरिस्ट कमी जाला हो सरकाराच्या लॉ अँड ऑर्डर कोलॅप्स जाल्लेले आहा म्हणून ट्युरिस्ट कमी जाल्लो आसा. आयज जो ट्युरिस्ट गोंयान येवपाक सोदिना कित्याक तर चायल्ड मॉलेस्टेशन जाता, चायल्ड रेप जाता, रेप, मर्डर कितें हे जे केसीस वाडल्या, ड्रग्साचे केसीस वाडल्या, हेच्या कारणान आयज लोक क्रीम क्रावड जो आसा जो आमचो आयज डायवर्ट जाला केरला, मध्य प्रदेश, मागीर हिमाचल प्रदेश ह्या सगळे कडेन जो डायवर्ट जाला तो आयज हेंच्या खातीर जाला न्हू, सरकाराचे लॉ अँड ऑर्डर कोलॅप्स जाल्या म्हणून आयज गोवा हिट लिस्टाचेर आहा सारके. आयज कितले क्रिमिनल भायले गोंयान धरतात, म्हटल्यार आमची लॉ अँड ऑर्डर खंय पावल्या ती पळया. सो आयज जे टॅक्सी एपाक जे आयज हेंच्यांनी जे रेट ठरयलेले आसा आनी जे एपाचे ते लॉलीपॉप दिला न्हू, कितें 2500 रुपया 25 लिटराचे, ते म्हाका दिसता हे अतिशाणे अतिशाणे हे लोक जे बसले सरकारान ते फेल रे एप, एप फेल. पळय, स्कीम केन्ना दिवपाची पडटा? तुजो प्रोडक्ट जेन्ना फेल जाता तेन्ना ती स्कीम दिवची पडटा. कितें आयज म्हाज्या हिसपान जाल्यार जे टॅक्सीकार कितें डिमांड करताले तांकां घेवन बसोन तेंच्या वांगडा बरे भशेन उलोवन विचार विमर्श करून ते करपाक जाय आसलेले. आतां काल जेन्ना सीएमाक विचारलें हे स्किमीचेर तेन्ना तो म्हणलो आपल्याक कांय खबर ना. म्हटल्यार कोणाक खबर आसा तर? कोणाक खबर आसा? आयज न्यूजवाल्यांनी जे मेन स्ट्रीम मिडिया आहा तेंच्यांनी विचारपाक जाय आसलें सीएमाक. आयज तुमी ट्युरिजम मिनिस्टरान सीएमाचो फोटो घालून फ्री पेट्रोल मेळटलें म्हणून एडवर्टीजमेंट केल्या मरे. म्हटल्यार आयज तुमी जे कितें खरें आहा तें विचारपाक सोदिनात तांकां. मेन स्ट्रीम मिडिया, मेन स्ट्रीम मिडियान हे प्रश्न विचारपाक जाय कितें. आयज म्हाका एक सांग रे, आयज ते भाडे 300 रुपयाचे जर दोन सुद्दां जर भाडें मारले 300 रुपया उरले तांकां जाल्यार 600 रुपया जाले. 6 3 18, कळ्ळें तुका? आनी एक दीस 31 आसलो जाल्यार 19 धरया. 19,000 गाडयेचे मेंटेनन्स, गाडयेचे भाडें कितें रे, गाडयेचे भाडें, गाडयेचो इन्स्टॉलमेंट, मागीर तेका बाबड्याक कितें प्रॉफीट उरोंक जाय, हें उरतलें मरे तेका. कमीच कमी 12,000 टॅक्सी आसात. आतां ह्या 12,000 टॅक्सीची गोंयान तुमी रेस लायले, गोंयान रेस लायले कितें रे. पयले 500 12,000सून 500 लोकांक तुमी आतां हे दितले, 25 लिटर दितले कितें. आनी तेतून जर ते एप वाल्याक जर सपोज 100 रुपया उरतात न्हू जाल्यार हिशोब करा कितले जाता ते. एप वाल्याक 25 लाख रुपया उरता आनी ते 25 लाखांसून अर्दे पयशे तो हेंकां वाडटलो. म्हटल्यार स्किमीच्या नांवान ते पयशे दिले तेंकां आनी मागीर फुडें जे कितें जोडटलो न्हू तो फक्त एप वालोच जोडटलो. आनी तेतून हे मंत्र्यांक कितें आहा तें आमकां खबर ना. कितें हे मंत्र्यांक कितले रपा रपा करूंक मेळटले ते आमकां खबर ना. सो खंय ना खंय तरी आयज एक सामान्य मनशाक चिड्डुपाक सोदता हे सरकार. ही जी तुमी आयज कॅल्क्युलेशनां दिल्या न्हू कितें, ही फेक कॅल्क्युलेशनां मरे. ह्या कॅल्क्युलेशनाचेर खंयचोच टॅक्सीकार आपलें पोट भरपाक शकना. आयज तुमी अक्षरशः टॅक्सीकारांचें रक्त पिवपाक उठल्यात. रक्ताचे आशे आशे आशेक आयज तुमी आयज तांकां काबार करपाक उठल्यात. आनी हो बिझनस जर कोण काबार करतलो जाल्यार राजकारणी काबार करतले. आयज एक जाप दिया आमकां, एक टॅक्सीकार जे आतां रेस लायतले न्हू एअरपोर्टाचेर वचपाक आनी भाडी मारपाक, तेन्ना एक्सिडंट जालो जाल्यार कोण जबाबदार? ट्युरिस्ट टॅक्सींचो एक्सिडंट जालो आनी सामान्य लोकांक त्रास जालो जाल्यार कोण जबाबदार ते आमकां सांगा. लॉलीपॉप तुमी दिल्लेले आहा तांकां ते 25 लिटराचे. खंय ना खंय तरी हेचेर विचार करपाची गरज आसा. आयज नाका जाल्ली डिसिजनां घेवन हेंच्यांनी आयज आमकां गोंयकारांक फोंडान घातलेले आसा. आयज तुमी सरकार चलयना, तुमी सर्कस करता आनी तुमच्या फायद्या खातीर तुमकां पगार कमी पडटा म्हण एसेंब्लीन बिलां बरी घालतात मरे की आमकां 2 लाख कमी पडटा, 2.5 करपाचे, 3 करपाचे म्हणून. मागीर तेंच्या पोटाचो विचार करचे ना तुमी? तेंच्या पोटाचो विचार करचे ना?
हे लोकांनी जाणून घेवपाक जाय. म्हाका कोण कितेंय म्हणू, पूण हांव आमच्या गोंयच्या टॅक्सीकारांक सपोर्ट करतलो. कित्याक आयज मेरेन जर ट्युरिजम टिकोन उरला जाल्यार गोंयच्या टॅक्सीकारां खातीर ट्युरिजम टिकोन उरलेलो आसा. आनी आयज खरें माफिया तें आमकां कोण कळ्ळेलें आसा. खरें माफिया आयज कोण तें आमकां कळ्ळेलें आसा. टॅक्सीकार माफिया न्हू. हांव त्या मिनिस्टराक सांगपाक सोदता, तूं जो टॅग दिता टॅक्सीकारांक माफिया म्हणून न्हू, टॅक्सीकार माफिया न्हू. माफिया कोण तो सगळ्या लोकांक खबर आसा. हे एप चलचें ना रे तुमचें, हे एप चलचें ना. हे एप ते कोनच्याक लाया, कोनच्याक मारा कडेन कुट्याक लाया ते एप. कितें आयज तुमी लोकांची फकाणां करपाक उठले एप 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 करून. हे एप एग्रिगेटराचे पोट भरपाची कामां. तो 25-30 लाख रुपया इजिली अशेंच जोडटलो मरे. आ आनी आमच्या लोकांनी कॅल्क्युलेशनां पेन आनी पेपर घेवन कॅल्क्युलेशनां करून दीस काडपाचे. आ कितले उरले 300, कितले उरले 200, कितले उरले 400, आ कितले. आगो फायदोच जायना मगो. लोक रिणां काडून थंय टॅक्सी काडटात, लोनां काडून टॅक्सी काडटात, इन्स्टॉलमेंट भरना जाल्यार. अरे कोविडाच्या टायमार.